नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण विश्लेषण करत असतो दररोज ज्या घडामोडी मोडी राजकीय घडत असतात. आज मित्रांनो, कधी काळी काँग्रेसमध्ये होते, नंतर भाजपचा जो दबदबा वाढला त्यामध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता नंतर ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार येतं की नाही ही भीती मनामध्ये कुठंतरी घर केली असावी या भीतीनं आणि ते आता राष्ट्रवादीमध्ये गेलेत. असे नेते हर्षवर्धन पाटील. इंदापूरमध्ये आपला जो वट आहे तो वट यावेळी राखण्यात त्यांना यश मिळतं की नाही हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण राष्ट्रवादीतर्फे प्रवीण माने यांनीसुद्धा राष्ट्रवादीकडे शरद पवारांकडे उमेदवारीची जी आहे ती मागणी केलेली आहे, परंतु भाजपच्या गोटातून येऊन किंवा किंबहुना येण्याच्या अगोदर हर्षवर्धन पाटील यांना एक प्रकारे राष्ट्रवादीने उमेदवारी द्यावा असं निश्चित केलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते प्रवीण माने हे आता सध्या भाजपमध्ये जातात का काय हे आता कुठंतरी दिसून यायला लागलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बाहेरचे उमेदवार चालतात, परंतु त्यांच्याकडचे दुसरीकडे गेले की ते गद्दार म्हणतात. हे कुठंतरी न्याय देणारं नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये बेडूकुड्या होतच असतात, परंतु आमचा बाहेर गेला तर तो गद्दार आणि दुसरीकडचा आमच्याकडे.